रोजच्या देवपूजेपेक्षा वेगळी काही पूजा करायची असेल ना तर फार वेळ लागतो आणि मग अशा वेळेला कधी कधी फार दमछाक होते. त्यासाठी मी अगोदरच सगळी तयारी करून घेते, जेणेकरून मला फार वेळ लागणार नाही. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार आणि पहिल्या शुक्रवारच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जावा अशाच एक छान छान व्हिडिओसाठी. इकडे दुसरा शुक्रवार आहे तर मी कवड्यांची, त्याच्यानंतर हे जे कमळगट्ट्याचे बिया आहेत त्याची पूजा करते आहे आणि ज्या ज्या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत त्यांची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे, धनार्पण करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये ती गोष्ट मी शेअर केलेली नाही आहे. आणि अशा पद्धतीने माझी जी पूजा आहे ती झालेली आहे. शुक्रवारी आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी जिवतीची जी आहे ती पूजा केली जाते आणि अशा पद्धतीने मी इकडे पूजा केलेली आहे. मागच्या शुक्रवारी शेअर केली नाही आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा.